श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. श्री गुरुभ्यो नमः. श्रीहरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. न च माधवसमो देवो न च मध्वसमो गुरुः न च तस्य समं शास्त्रं न च तस्य समः पुमान्. प्रथमो हनुमन्नाम द्वितीयो भीम एव च पूर्णप्रज्ञस्तृतीयस्तु भगवत्कार्यसाधकः. आचार्यः श्रीमदाचार्यः सन्तु मे जन्म जन्मनि. अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 90व्या भागात भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे बदरी गमनाची सिद्धता. दिवस झपाट्याने पुढे सरत होते. श्री मध्वांच्या सर्व प्रमुख शिष्यांना श्री मध्वगुरू आता श्री वेदव्यासांच्या सानिध्यात श्री बद्रीक्षेत्री जाणार असल्याची कुणकुण लागली होती. गुरूंनी काही शिष्यांकडे तशी स्पष्टोक्तीही केली होती. त्यामुळे साहजिकच गुरूंच्या वियोगाच्या व्यथेने त्यांना ग्रासले होते. मथुरेस निघालेल्या श्रीकृष्णाच्या विरहाग्नीने गोपगोपिकांची जी मनस्थिती झाली होती तशीच या मध्व शिष्यांची मनस्थिती झाली होती. रजतपीठपुरातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशा मकर संक्रमणाच्या दिवशी वार्षिक महोत्सव अत्यंत वैभवानिशी श्री मध्वांच्या नेतृत्वाखाली पार पडला. अशाच एका मकर संक्रमणाच्या महोत्सवामध्ये आपल्या गुरूंच्या अवतरणाबद्दल भगवंताने पूर्वसूचना दिली होती. त्या घटनेचे उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना स्मरण झाले. इतर सर्वांनी त्याबद्दल केवळ ऐकले होते. माघ मासारंभ झाला. भगवत साधना करण्यासाठी या महिन्याचे महत्त्व वैशिष्ट्यपूर्ण असे आहे. रथसप्तमी, भीष्माष्टमी आदी सारेही होऊन गेले. माघ शुद्ध नवमीचा तो दिवस. शालिवाहन शके संवत्सर 1202, इसवी सन 1280 नवमी तिथीला श्री वायुदेव हेच अभिमानी देवता होते. श्री मध्वही वायुदेवच होते. आपल्या बद्रीगमनासाठीही त्यांनी हीच तिथी निवडली होती. त्यावेळी त्यांच्या बद्रीगमनाची वार्ता कर्णोपकर्णी पसरली होती. त्यामुळे उडपी परिसर भक्तवृंदाने फुलून गेला होता. उत्सवाचा आनंद आणि वियोगाची हुरहुर सर्वांच्याच मुखावर दिसत होती. नेहमीप्रमाणेच त्या दिवशीही श्रीकृष्ण पूजा अत्यंत वैभवाने संपन्न झाली. श्रीकृष्ण पूजा संपन्न होताच श्री ऋषिकेश तीर्थादी 8 यती शिष्यांना बोलावून श्री मध्वांनी त्यांना आदेश दिला. म्हणाले, यापुढे श्रीकृष्णाची पूजा ही तुमची जबाबदारी राहील. पर्यायक्रमानुसार निरंतरपणे श्री भगवंताची आराधना करा. परंपरेनुसार येणारे तुमचे उत्तराधिकारीही अशाच प्रकारे पूजा कार्य अखंडपणे पुढे नेतील. आपापल्या संस्थानांना आम्ही प्रत्येकी एक एक अशा प्रतिमा बहाल करीत आहोत. त्यांचा स्वीकार करून आराधना पुढे न्यावी, असे सांगून त्या साऱ्यांना अनुक्रमे श्री सीता लक्ष्मण समेत श्रीराम पलिमारुमठ, चतुर्भुज कालियामर्दन श्रीकृष्ण अदमारुमठ, द्विभुज कालियामर्दन कृष्ण कृष्णापूरमठ, श्री विठ्ठल पुत्तिगेमठ, श्री विठ्ठल शिरूरमठ, श्री भूवराह सोदेमठ, श्री नृसिंह कणियरमठ आणि श्री विठ्ठल पेजावर मठ या देवता मूर्ती प्रदान करून अनुग्रहित केले. त्या सर्व शिष्यांनी परमभक्तीने त्या मूर्तींचा स्वीकार केला आणि नमस्कार करून शिष्य म्हणाले, आपल्या अमृतहस्ते पूजार्चित या भगवन मूर्तीची श्रीकृष्णाची पूजा आम्ही कशी करावी? आमच्यात ती अर्हता कुठे आहे? मंदस्मित मुखावर विलसित श्री मध्व म्हणाले, तुमची अर्हता जाणूनच आम्ही त्या मूर्ती तुमच्या स्वाधीन केल्या आहेत. तुम्ही चिंता नका करू. तुमच्यामध्ये निवासित आम्हीच त्या प्रतिमांची आणि श्रीकृष्णाची पूजा करणार आहोत. त्या विषादाच्या समयीही शिष्य पुन्हा एकदा रोमांचित झाले. आपल्या गुरूंचे अत्यद्भुत सामर्थ्य त्यांना ज्ञात असल्यामुळेच त्यांच्यावर पूर्ण विश्वासही होताच.
श्री पद्मनाभ तीर्थांना बोलावून त्यांनी सांगितले, आमच्यावरील कृपेमुळे श्री रुक्मिणी करार्चित श्री कृष्णमूर्ती आम्हास प्राप्त झाली. या श्रीकृष्ण पूजेचा मान, या कृष्णाच्या पूजेची संधी आम्ही मठाधीशांना उपलब्ध करून देत आहोत. श्री भगवत कृपेने आम्हाला श्री मूल सीतारामांच्या प्राप्त झालेल्या प्रतिमांच्या पूजेची संधी आम्ही तुम्हास प्रदान करीत आहोत. तुमच्या संस्थानातील पूजेमध्ये या प्रतिमांना प्राधान्य द्या. त्यांनी दिलेल्या प्रतिमांचा श्री पद्मनाभ तीर्थांनी परमश्रद्धेने स्वीकार केला आणि त्यांना साष्टांग नमस्कार केला. श्री मध्वांकडून सर्वप्रथम भाष्य श्रवण करून त्यांच्या भाष्यांचे प्रथम टीकाकार होऊन श्री पद्मनाभ तीर्थांनी केलेल्या श्री मध्वसेवेच्या फलश्रुतीच्या रूपाने ह्या विशेष रीतीने श्री मध्वानुग्रह त्यांना प्राप्त झाला होता. त्यानंतर गुरुमध्वांनी श्री विष्णू तीर्थांना आणि श्री पद्मनाभ तीर्थांना प्रत्येकास स्वतंत्ररित्या बोलावून आपण द्वितीय बद्री भेटीच्या वेळी श्री व्यासनारायणांकडून प्राप्त झालेली व्यासमुष्टी दिली. श्री पद्मनाभ तीर्थांनी आपल्याला सोपविलेल्या व्यासमुष्टी संस्थान पूजेत ठेवली आहेत, तर श्री विष्णू तीर्थांनी त्यांना मिळालेल्या व्यासमुष्टी सुब्रह्मण्य आणि मध्यवाट येथे प्रतिष्ठापिल्या आहेत. गुरुमध्वांनी बद्रीला आपल्या पाठोपाठ दोन वेळा आलेल्या श्री सत्यतीर्थांना श्री सीतासमवेत श्री रामदेवांच्या प्रतिमा देऊन त्यांना अनुग्रहित केले. अच्युत प्रेक्षांची परंपरा क्षमा करा, त्यांच्या पीठाने चालू ठेवली. श्री भीमकट्टी मठ आणि भांडारकेरे मठ याच परंपरेतील असून विशेषरित्या सत्सिद्धांताच्या प्रसारकार्यात ते व्यस्त आहेत. पुढील मुद्दा आहे श्री मध्वांचा संदेश. आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तु. नाहम करता हरिः करता.